नमस्कार श्रोते हो, आज डॉक्टर जया श्रीकांत सावरकर, स्त्रीरोग तज्ज्ञ, वंध्यत्व आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्या सावरकर प्रसूती अँड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला म्हणजेच GMD market road, Ramnagar, Akola इथं कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याकडून वेदनारहित प्रसूती म्हणजेच painlessdelivery याबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, खरं पाहिलं तर मातृत्वाचा अधिकार हा प्रत्येक स्त्रीला आहे, तो आनंद उपभोगण्याचा अधिकार प्रत्येक स्त्रीला आहे. पण आजकाल आपण पाहतो की बरेचदा असं होतं की दिसतं असं की वेदना होणार आहेत आणि मग ती कुठेतरी गांगारून गेलेली असते आणि या भीतीपोटी बरेचदा सिझेरियन केलं जातं.
बरोबर.
तर सुरुवातीला मला असं वाटतं की नॉर्मल डिलिव्हरी जी आहे, नैसर्गिक प्रसूती जी आहे, तर ती कशी फायदेशीर आहे याबद्दल आपण सांगूया.
ॲक्च्युली नॉर्मल डिलिव्हरीमध्ये फायदा असा होतो की रिकव्हरी टाईम जो असतो तुमचा नॉर्मल डिलिव्हरीनंतरचा तो लवकर होतो.
हं, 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 हं.
सिझेरियनला रिकव्हरी टाईम थोडा वेळ लागतो आणि नंतर जे काही नॉर्मल डिलिव्हरीमध्ये किंवा सिझेरियनमध्ये ॲक्च्युली सर्जिकल कॉम्प्लिकेशन्स जास्त होतात, ब्लड लॉस जास्त होतो, तो नॉर्मल डिलिव्हरीमध्ये होत नाही.
हं, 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 हं.
शिवाय आपण स्तनपान द्यायला लगेच सुरुवात करू शकतो.
हं, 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 हं.
नंतर नॉर्मल डिलिव्हरीमध्ये कसं जे म्हणजे बाळाची जी प्रोग्रेस आहे ती वजायना थ्रू होते, है ना, योनी मार्गाद्वारे डिलिव्हरी होते.
हं, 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 हं.
तर योनी मार्गामध्ये जे नॅचरल बॅक्टेरियाज आहे, जे इम्युन सिस्टीम मेंटेन करतात, त्यांचा कॉन्टॅक्ट बेबीसोबत येतो.
हं, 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 हं.
त्यामुळे त्या बॅक्टेरियांचा कॉन्टॅक्ट आल्यामुळे ते पण बेबीला इम्युन सिस्टीम त्यांची हेल्दी होण्यासाठी हेल्प करतात.
हं, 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 हं.
त्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी कधीही सिझेरियन सेक्शनपेक्षा आपण पुढेच धरूया.
हं, हं, हं.
सिझेरियनमध्ये कॉम्प्लिकेशन्स जास्त होतात, सर्जिकल कॉम्प्लिकेशन, शिवाय ब्लड लॉस जास्त होतो, नंतर रिकव्हरी व्हायला वेळ लागतो आणि शिवाय पोटावर एक चिरा बसतो. <laughs> नाही ती म्हणजे इंजुरीच झाली.
हं, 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 हं.
मी सिझेरियनला वाईट नाही म्हणणार, काही काही कंडिशन्समध्ये आपल्याला करावं लागतं, पण ज्या कंडिशन्समध्ये नॉर्मल पॉसिबल आहे तर I will advise की तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीसाठीच जायला पाहिजे, जर पॉसिबल असेल, म्हणजे काही दुसरं कॉम्प्लिकेशन नसेल तर.
हं, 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 हं. हं, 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 हं. म्हणजे आपण पाहिलं की जेव्हा अत्यंत आवश्यकता आहे तर तेव्हा सिझेरियन केल्या जाऊ शकतं, अन्यथा प्रत्येक गर्भवतीचा प्रयत्न असा असला पाहिजे की नॉर्मल डिलिव्हरी होईल. नाहीतर भीतीपोटी आपण सांगितलंच की एखाद्या वेळेला सिझेरियन करण्याची गरज पडू शकते.
बरोबर.
आणि तुम्ही याचे फायदे पण सांगितले नैसर्गिक प्रसूती जेव्हा होते, पण तरीसुद्धा आजकाल आपण पाहतो की थोडी आरामदायी जीवनशैली झाली आहे किंवा क्षमता पण थोडी कमी झाली आहे, तर कुठेतरी त्या वेदना सहन करण्याची पण क्षमता आपल्याला कमी दिसते.
हो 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 एक्झॅक्टली, कमी झालेली आहे.
तर अशा वेळेला आधीच जेव्हा बघितलेलं असतं की प्रसूती होताना भरपूर वेदना होतात, ऐकलेलं असतं की लेबर पेन्स जे आहेत हे सगळ्यात वेदनादायी अशा त्या वेदना असतात, आपण जेव्हा मोजतो किंवा सांगतो त्याच्या बाबतीत वर्णन करतो, तर त्या वेदना नकोशा जेव्हा वाटतात तर त्यावरती काय उपाय आहे?
त्यावरती ॲक्च्युली आता सायन्स खूप ॲडव्हान्स झालं आहे, त्यामुळे सध्या वेदनारहित प्रसुती म्हणजे पेनलेस नॉर्मल डिलिव्हरी पण आपण करू शकतो.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये असं आहे की तुमची जी नॅचरल प्रोसेस आहे ती नॉर्मल डिलिव्हरीची ती प्रोसेस तशीच चालू राहील.
हं, हं, हं.
तुम्हाला कळा जाणवतील, पण ते जे पेन आहे, ज्या वेदना आहेत त्या तुम्हाला जाणवणार नाही. त्याच्यासाठी आपण इपिड्युरल अनेस्थेशिया नावाचं एक प्रोसिजर आहे, ते तुम्हाला दिलं जातं आणि त्यामधून आम्ही मेडिकेशन्स देतो की जेणेकरून ते तुमच्या ज्या वेदना आहे, तुम्हाला ज्या फील होतात वेदना, त्या तुम्हाला जाणवणार नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि त्यामुळे तुम्ही जे नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळेला पेन होतं आहे, एक्झॉस्ट होते मदर, म्हणजे आई जी आहे ती पेनमुळे ॲक्च्युली दुखण्यामुळे जास्त त्रासून जाते, तो त्रास होणार नाही.
हं, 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 हं.
आणि मग जे नॉर्मल लेबरची जी प्रोसेस आहे, जी नॅचरली 10 ते 12 तास चालते, त्याच्यामध्ये तिला तेवढीच कळा न जाणवण्यामुळे ती त्याच्यासाठी आपल्याला चांगली कॉपरेट करू शकते.
म्हणजे सुरुवातीला जर तिला त्रास जाणवला आणि अगदी ऐन शेवटच्या क्षणापर्यंत ती ताकद जर पुरवू शकली नाही, तर मे बी अशी कंडिशन येऊ शकते की आपल्याला वेळेवरती सिझेरियन करावं लागू शकतं.
हां, करावं लागू शकतं. बरोबर.
त्यामुळे तुम्ही हा जो पेनलेस डिलिव्हरीचा पर्याय सांगितलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा असा पर्याय मला वाटतो आहे. पण ही पद्धत सुरक्षित आहे का?
हो, एक्झॅक्टली. बरोबर. म्हणजे ही पद्धत फार सुरक्षित आहे. याच्यामध्ये आपण एक छोटीशी सुई लावतो पाठीमध्ये आणि जे काही मेडिकेशन त्याच्यामध्ये दिले जातात ते आई आणि बाळ दोघांसाठी पण सुरक्षित आहेत.
हं, हं, हं.
त्याचा काही साईड इफेक्ट असा नाही आहे की ज्याचे दुष्परिणाम बाळावर आणि आईवर होतील, असं काहीच नाही आहे.
हं, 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 हं. जे बाळावर दुष्परिणाम अजिबात होणार नाही आहे, तर असं कुठलंही किंतु परंतु मनात बाळगण्याची गरज नाही आहे.
गरज नाही आहे.
पण जेव्हा कळा तिला आपल्याला नैसर्गिक पद्धतीने जाणवतात, आपण इंजेक्शन दिलं आहे, तर याच्यामध्ये काही बदल होतो का मग नैसर्गिक प्रक्रियेमध्ये?
नाही, नाही, नाही. नैसर्गिक प्रक्रियेमध्ये काहीच चेंजेस होत नाही, काहीच बदल होत नाही.
हं, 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 हं.
तुमची जी प्रोग्रेस आहे, प्रोसेस आहे ती तशीच होते. जशा कळा येतात तुम्हाला तशाच कळा येतील. फक्त तुम्हाला जी वेदना जाणवते, जे दुखणं तुम्हाला जाणवतं ते तुम्हाला जाणवणार नाही. बाकी तुम्हाला कळा येतात आहे, मला माहिती आहे, मला म्हणजे कॉन्ट्रॅक्शन येतात आहे, कळा येतात आहे, ते तुम्हाला जाणवेल.
हं, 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 हं.
तुम्हाला कधी बेबीला पुश करायचं ते सुद्धा तुम्हाला जाणवेल. त्याच्यामध्ये आम्ही फक्त एक भाग तुमचा बधीर करतो, दुसरा भाग तुमचा बधीर केला जात नाही.
हं, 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 हं.
त्यामुळे तुम्हाला त्याबद्दल सगळं काही माहिती असतं, काय चालू आहे, कसं चालू आहे, सगळं माहिती असतं.
हं, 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 हं. म्हणजे एक प्रकारचा ॲनेस्थेशिया आपण म्हणू की भूल दिल्या जाते आहे, बधीर केल्या जातं आहे. तर आपण इतर वेळेला बघतो की एखादा बधीर केलेला भाग आपल्याला जाणवतच नाही जेव्हा कुठल्याही भागासाठी बधिरीकरण केलं जातं, तर असं याच्यामध्ये होतं का? त्या गर्भवतीला उठून बसणं किंवा चालणं ह्या गोष्टी ती नंतर करू शकते का व्यवस्थित?
हो, ॲक्च्युली बधीर करणं म्हणजे याच्यामध्ये पूर्ण भाग बधीर केला जात नाही. कमरेच्या खालचा भाग थोडाफार सून केला जातो.
हं, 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 हं. हं, हं.
त्याच्यामध्ये पण त्याचं फक्त मोटर सेन्सेशन जातं. त्याच्यामध्ये तुम्ही कोणाच्या मदतीने वगैरे चालू शकता, उठू शकता, बसू शकता. म्हणजे तुमच्या ज्या नॉर्मल प्रतिक्रिया, ज्या तुमच्या नॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्ही करू शकता.
हं, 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 हं.
असं पूर्णपणे भाग बधीर नाही केला जात.
केव्हा आपण असं ठरवायला पाहिजे पेशंटनी किंवा डॉक्टरनी की आपण पेनलेस डिलिव्हरीसाठी हा पेशंट घेऊ शकतो?
ॲक्च्युली तुम्हाला जर काही कॉम्प्लिकेशन, तुम्ही आधीच डॉक्टरशी 9 मंथ तुमचा जेव्हा सुरू होतो तेव्हा तुम्ही डॉक्टरशी याविषयी चर्चा करायला पाहिजे. तुमची 9 मंथची एक सोनोग्राफी होते, तेव्हा त्याच्यामध्ये जर सगळं काही व्यवस्थित असेल, म्हणजे बाळाभोवती पाणी व्यवस्थित आहे, बाळाला ब्लड फ्लो व्यवस्थित चाललेला आहे, बाळाचं डोकं खाली आलेलं आहे आणि बाळ डोक्याकडूनच आहे, दुसरा काही म्हणजे जनरली पायाकडून पण बाळ कधी कधी असतं, या ज्या गोष्टी आहे या सगळ्या जर नॉर्मल असतील, बाळाचं वजन व्यवस्थित असेल तर तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीचा पर्याय चा विचार करू शकता. आणि याच्यासाठी तुम्हाला तेव्हा डॉक्टरशी बोलणं गरजेचं आहे की जेणेकरून त्याचे पण काही आहेत कॉन्ट्राइंडिकेशन पेनलेस नॉर्मल डिलिव्हरीचे, ज्या तुम्ही ज्या काही कंडिशनमध्ये नाही घेऊ शकत. जसं तुमच्या पाठीवर काहीतरी शस्त्रक्रिया झाली असेल किंवा तुम्हाला रक्ताच्या गाठीचा त्रास असेल किंवा रक्त पातळ होण्याच्या काही गोळ्या चालू असतील, तर या कंडिशनमध्ये आपण पेनलेस डिलिव्हरीला जे इंजेक्शन घेतलं जातं, ज्याला इपिड्युरल ॲनेस्थेशिया म्हणतो, ते आपण नाही घेऊ शकत. त्यामुळे तुम्ही आधीच जर डॉक्टरांशी बोलून सगळं काही क्लिअर केलं तर ते बेटर राहील. म्हणजे तुम्हाला वेळेवर जर असं म्हटलं की नाही, आम्ही विचार करून ठेवला की आम्हाला पेनलेसच डिलिव्हरी केली आणि मग तुम्ही वेळेवर कळा घेऊन झाला आणि ते पॉसिबल नसेल तर मग नाही होऊ शकणार.
निश्चितच माझ्या मनात आणखीन बऱ्याच काही शंका आहेत, तशा आपल्या श्रोत्यांच्या मनात सुद्धा असू शकतात. श्रोते हो, त्यासाठी तुम्ही 7070727260 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क साधून अधिक माहिती जाणून घेऊ शकता. आपण GMD market road, Ramnagar, Akola इथं सावरकर प्रसूती अँड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे तिथे भेट देऊन अधिक माहिती देखील जाणून घेऊ शकता. माझ्या डोक्यात आणखीन पुढचा प्रश्न असा येतो आहे की या पेनलेस डिलेवरीच्या माध्यमातून सिझेरियनची शक्यता वाढू शकते का?
नाही, सिझेरियनची शक्यता वाढत नाही. उलट आई रिलॅक्स होते. त्यामुळे शेवटी जेव्हा बाळाचं डोकं दिसतं आहे, बाळ आता बाहेर येण्याच्या याच्यावर आहे, तेव्हा जे मॅटर्नल एक्झॉशन झालेलं असते पेन्समुळे आणि सगळ्या कळांमुळे, ते या कंडिशनमध्ये होत नाही. त्यामुळे आईची जी ताकद लागते बेबीला पुश करण्यासाठी, असं नाही की नॉर्मल कळा येतात तर ते आपोआप बेबी बाहेर येतो, याच्यामध्ये मदरला पण एफर्ट्स घ्यावे लागतात. तर ती जी ताकद आहे ती तिची मेंटेन राहते त्या कंडिशनमध्ये. त्यामुळे मग ती अजून जास्त जोमाने जेवढा जोर लावू शकते तेवढं ती पुश करू शकते आणि सिझेरियनचे चान्सेस किंवा चिमटा लावून बाळ काढावं लागतं, एखाद्या वेळेला व्हॅक्यूम लावून बाळ काढावं लागतं, ते सगळे जे वेगळे वेगळे हे आहेत, वेगवेगळ्या प्रोसिजर्स आहेत, त्यांची याच्यामध्ये गरज पडणार नाही. कारण ऑलरेडी मदर is ती तेवढी कॅपेबल राहते की ती तेवढं पुश करू शकते म्हणून. त्यामुळे सिझेरियनचे चान्सेस
म्हणजे एक आपण असं पण म्हणू शकतो की तिची थोडीशी मानसिकता पण चांगली राहू शकते की मला जास्त त्रास होणार नाही आणि तिची शेवटपर्यंत ताकद पुरणार आहे.
पुरणार आहे. एक्झॅक्टली.
तर ही अत्यंत महत्त्वाची अशी तुम्ही माहिती सांगता आहात. पण ही पद्धत जी आहे ही आपण सर्व महिलांसाठी वापरू शकतो का? योग्य आहे का सर्व महिलांसाठी, गर्भवती महिलांसाठी?
मी जसं सांगितलं की सगळ्या गर्भवती महिलांना काही म्हणजे जर कोणाला काही कॉम्प्लिकेशन असतील, रक्त पातळ होण्याच्या गोळ्या चालू असतील किंवा पाठीवर काही शस्त्रक्रिया झालेली असेल किंवा अजून काही न्यूरोलॉजिकल आजार असतील तर त्यांच्यामध्ये हे नाही करू शकत आपण.
हं, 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 हं.
तर त्याच्यासाठी आपल्याला आधीच कन्सल्टेशन करून गायनेकोलॉजिस्ट आणि ॲनेस्थेटिस्टचा सल्ला घेऊन मग पुढचं प्रोसिजर करावं लागतं.
हं, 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 हं. सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो माझ्या मनात येतोय तो म्हणजे मग या प्रोसिजरसाठी खर्च जास्त येतो का?
हो, ॲक्च्युली नॉर्मल डिलिव्हरीसाठी जो खर्च लागतो त्याच्यापेक्षा थोडा जास्तच येतो, कारण नॉर्मल डिलिव्हरीमध्ये आपण म्हणजे जे नॉर्मल नॅचरल आहे त्याच्यामध्ये आपण ॲनेस्थेटिस्टला इन्व्हॉल्व करत नाही, म्हणजे भूलतज्ञ जे असतात.
हं, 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 हं. हं, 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 हं.
पण पेनलेस नॉर्मल डिलिव्हरीमध्ये आपल्याला ॲनेस्थेटिस्टला म्हणजे भूलतज्ञांना इन्व्हॉल्व करावं लागतं. त्यामुळे त्यांचा जो चार्ज आहे किंवा त्यांचं जे मेडिकेशन आहे त्याचा तो खर्च वेगळा लागतो. त्यामुळे नॅचरल नॉर्मल डिलिव्हरीपेक्षा याच्यासाठी थोडा खर्च जास्त लागतो.
हं, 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 हं. ही जी सुई दिल्या जाते किंवा इंजेक्शन दिल्या जातं, तर आपण त्याबद्दल थोडं विस्तृत सांगू, म्हणजे काही शंका आणखीन जर मनात असतील श्रोत्यांच्या, त्या पण त्यांचे निरसन होईल की नेमकं हे इंजेक्शन कसं टोचण्यात येतं, कुठे टोचण्यात येतं?
ही जी सुई आहे ती फार बारीक सुई असते, ती तुमच्या डोळ्यांना पण एकदम दिसत नाही आणि ही कमरेच्या खालच्या भागात तुम्हाला टोचल्या जाते.
हं, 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 हं.
ती टोचताना पण तुम्हाला लोकल ॲनल्जेसिया दिला जातो, त्यामुळे ती टोचताना पण तुम्हाला त्रास जाणवत नाही आणि फारच बारीक असल्यामुळे तुम्हाला त्याचे पेन्स पण होत नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं. आणि पेन होणार नाही आहे आणि आपल्याला मानसिकता तयार केली गेलेली आहे की तुम्हाला वेदना होणार नाही आहेत, हा सर्वात महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये आला. पण याच्यासाठी मग थोडं मार्गदर्शन वगैरे दिलं जातं का आधी?
हो, आधी आम्ही सगळं सांगतो तुम्हाला की कसं कसं काय प्रोसिजर आहे आणि जनरली आपण थोड्याशा नॅचरल कळा जर असतील नॉर्मलवाल्या तर त्याच्यामध्ये आम्ही हा एपिड्युरल देत नाही.
हं, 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 हं.
जनरली जेव्हा महिला ही ॲक्टिव्ह लेबरमध्ये जाते, जेव्हा तिचं डायलिटेशन, सर्वायकल डायलिटेशन म्हणतो आम्ही त्याला, ते 3 to 4 सेंटीमीटरच्या वर जातं तेव्हाच आम्ही त्यांना इपिड्युरल देतो.
हं, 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 हं.
कारण की कसं आहे, त्याचा पण प्रत्येक इपिड्युरलचा जो इफेक्ट आहे, एका मेडिकेशनचा इफेक्ट 2 ते 3 तास राहतो जनरली.
हं, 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 हं.
तर तो आम्ही 3 to 4 centimetre झाल्यानंतर देतो, कारण ज्या जास्त कळा आहे त्या तेव्हा सुरू होतात आणि मग ते पाहिल्यानंतर आम्हाला कळतं की म्हणजे नाही बा, आता यांचा प्रोग्रेस चांगला होऊ शकतो आणि लवकर नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते, म्हणजे जास्त वेळ नाही लागू शकत, म्हणजे मध्ये जे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात ते नाही होणार.
हं, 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 हं.
त्यामुळे आम्ही 3 to 4 centimetre dilate झाल्यानंतरच इपिड्युरल ॲनेस्थेशिया देतो आणि इपिड्युरल ॲनेस्थेशिया द्यायला जवळपास 20 मिनटे लागतात आणि त्यांचा इफेक्ट यायला 20 मिनटं लागतात. असं जवळपास 30 ते 40 मिनटं त्याला लागतात आणि त्यानंतर त्याचा इफेक्ट सुरू होऊन जातो आणि 2 ते 3 तासपर्यंत त्याचा इफेक्ट राहतो. 2 ते 3 तासानंतर तो कमी होतो. मग नंतर त्यावेळेपर्यंत जर डिलिव्हरी नाही झाली किंवा प्रोग्रेस कसा आहे ते बघून आम्ही परत ड्रग देतो. सुई एकदाच लागते, पण आम्ही फक्त ते इंजेक्शन त्याच्यातून पुश करत जातो 2 ते 3 तासांनी, एव्हरी 2 to 3 hours, म्हणजे जोपर्यंत नॉर्मल डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत.
सतत डॉक्टर तुमच्यासोबत असतात, औषधाची मात्रा ठरवल्या जाते, तुम्हाला वेदना होणार नाही याची संपूर्ण काळजी घेतल्या जाते.
हो.
श्रोते हो, आज आपण डॉक्टर जया श्रीकांत सावरकर, स्त्रीरोगतज्ञ, वंध्यत्व आणि प्रस्तुतीशास्त्रतज्ञ यांच्याशी बातचीत करतो आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेतो आहोत की वेदनारहित प्रसूती काय आहे. मॅडम, आपण डिटेल माहिती सांगतो आहोत, पण एक प्रश्न असा आहे की ती जी गर्भवती आहे तर तिला पूर्णपणे बधिरपणा येतो का?
नाही, पूर्णपणे बधिरपणा येत नाही.
हं, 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 हं.
जी महिला आहे ती पूर्णपणे शुद्धीवर राहते. तिचा फक्त कमरेखालचा भाग थोडा बधीर होतो आणि शुद्धीवर असल्यामुळे तिला जे काही आपण करतो आहे किंवा जे काही तिच्यासोबत होतं आहे, जे काही कळा येतात ते तिला सगळं कळतं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
इवन बाळाचा जन्म झाल्या झाल्या ती बाळाला पाहू शकते, ती बाळाला जवळ पण घेऊ शकते. त्यामुळे पूर्णपणे शुद्ध याच्यामध्ये जात नाही.
पूर्णपणे शुद्ध जाणार नाही आणि कुठलीही शंका आपण मनात ठेवून चालणार नाही. सर्वात सुरुवातीला आपल्याला सांगितलं गेलं आहे की नॅचरल डिलेवरी जी आहे, नॉर्मल डिलेवरी जी आहे ती किती फायदेशीर आहे. आईला आणि बाळाला दोघांनाही अतिशय फायदेशीर असते. फक्त जेव्हा एखादी गर्भवती घाबरून जाते आणि तिच्या मनात त्या वेदनेमुळे कुठेतरी शंका निर्माण होतात किंवा तिची ताकद पुरत नाही, त्यासाठी आपल्याला ही पेनलेस डिलेवरीची पद्धत जी आहे तर ती अतिशय उपयुक्त ठरणार आहे.
शंका.
मॅडम, मला असं वाटतं की आपण भरपूर माहिती सांगतो आहोत, यानंतरच्या भागात पण आपण माहिती सांगणार आहोत. तर तेव्हा जाता जाता आपण आणखीन काही शंकांचं निरसन आपण पुढच्या भागात करणारच आहोत. तर जाता जाता आज काय सांगाल श्रोत्यांना?
मी एकच सांगेल की तुमचं जर नॉर्मल होणार असेल तर काही काही म्हणजे महिला अशा पण असतात ज्या येतात माझ्याकडे, नाही बा ते खूप पेन होतं नॉर्मल डिलिव्हरीमध्ये, म्हणजे आधीच घाबरून जाऊन त्या येतात आणि म्हणतात की नाही आम्हाला ते नाही करायचं, आम्हाला डायरेक्ट सिझेरियनच करून द्या. तर मी असं म्हणेल की तुम्ही नॅचरल नॉर्मल डिलिव्हरीसाठी जाऊ शकता.
हं, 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 हं.
त्याच्यासाठी पण तुमच्या कळा कमी होण्यासाठी एक ऑप्शन आहे आपल्याकडे, तर त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढंच मी सांगेल.
श्रोते हो, पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर 7070727260 या मोबाईल क्रमांकावरती, तसंच सावरकर प्रसूती and multi speciality hospital, GMD market road, Ramnagar, Akola इथं आपण संपर्क साधू शकता. पुढचा भाग देखील आपल्याला ऐकायचा आहे, त्यामधनं पण आपल्या बऱ्याच शंकांचं निरसन केल्या जाणार आहे. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि महत्त्वपूर्ण माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवलीत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. श्रोते हो, भेटूया पुढील भागात. तोवर नमस्कार.